जानवळ जिल्हा परिषद गटाच्या आणि वडवळ जिल्हा परिषद गटाच्या तसे तर संपूर्ण तालुक्याच्या प्रचारासाठी मी इथे आलेली आहे. या जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या प्रचारासाठी, ह्या निवडणुका कार्यकर्त्याच्या असल्यामुळे कार्यकर्त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्यासाठी मी आपल्या सर्वांना विनंती करण्यासाठी आलेली आहे. आमचे जिल्हा परिषद जानवळ या गटाचे उमेदवार, काय झालं? अरे काय झालं, काय झालं? शांत राहा. तिकडे काय चाललंय बायकांचं? हो ते मी बोलते तर बोलायला तर दम धरा. ते काय झालं तिकडं? नाही नाही, मी तिकडे येणार आहे. महिलांनो जय भीम, इकडे थांबा, बसा, मी सांगते काय ते भाषणात. या बरं तुम्ही शांत बसा, मी करते हँडल, बसा. आता प्राध्यापक रमाकांत गोविंदराव साबते हे जिल्हा परिषद जानवळ या गटाचे आमचे उमेदवार आहेत. तसेच व्यंकटराव बाबूराव सोनवणे हे पंचायत समितीचे जानवळचे आमचे उमेदवार आहेत आणि सुरेखा गणपती जाधव या झरीच्या आमच्या पंचायत समितीच्या उमेदवार आहेत. तुम्ही बाकी सगळे शांत बसा, मी भाषण करते, व्यवस्थित हाताळते. या वडवळ जिल्हा परिषद गटाचे अशोक चिंते हे आमचे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आहेत आणि गंगूबाई कसबे या वडवळच्या जिल्हा परिषद गटाच्या आमच्या उमेदवार आहेत. तसेच विजयमाला श्रीमंत शेळके या पंचायत समिती आष्टा याच्या उमेदवार आहेत. येणाऱ्या सात तारखेला या सर्वांना आपण कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा अशी नम्र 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 विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर आलेली आहे. आता येत असताना मला काही कार्यकर्त्यांनी तिथे थांबवलं आणि त्यांनी सांगितलं की भारतरत्न महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अभिवादन करायचं आहे. मी फक्त एवढंच माझ्या कार्यकर्त्याला पीएला सांगितलं की हा पुतळा हा रस्त्यावर असेल तर आपण त्याला अभिवादन करू, पण हा एखाद्या संस्थेचा असेल, एखाद्या जिल्हा परिषदच्या शाळेच्या तिथे असेल तर आपण फक्त ते तपासून घेऊ. आणि म्हणून त्यांनी मला तपासले, ते तपासेपर्यंत गाडी पुढे आली आहे. मी जाताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करूनच जाणार.
मुंडे साहेबांनी नामांतराची चळवळ जेव्हा झाली तेव्हा पक्षाची भूमिका बाजूला ठेवून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर चालणाऱ्या मुंडे साहेबांनी ते विचार आमच्या रक्तारक्तात भिजवले आहेत. ते कधीही कुठेही जाणार नाही. फक्त आचारसंहितेचा भंग होऊ नये का एवढी तपासणी केली की माझ्यामुळे उमेदवारांना त्रास होऊ नये. आज आपल्या सगळ्यांच्या आग्रहासाठी मी इथे आले, प्रचारासाठी आले. मला माहिती आहे की आपल्या सगळ्यांची ही उपस्थिती ही मला वाटत नाही की ही प्रचार सभा आहे, मला वाटते ही विजयाची सभा आहे. प्रत्येक सभेला जेव्हा आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन करतो, छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करतो, तेव्हा एवढंच वाटतं की छत्रपती शिवराय नसते तर हे स्वराज्य नसतं, हे स्वराज्य नसतं तर आज आपण मोकळा श्वास घेऊ शकलो नसतो. आणि महा महामानव बाबासाहेब आंबेडकर नसते तर या देशामधला गरीब आणि श्रीमंतीचा भेद या घटनेने कधीच मिटवू शकले नसते. यांच्याच विचारावर, यांच्याच संस्कारावर मुंडे साहेबांनी राजकारण केलं आणि मुंडे साहेबांच्या पश्चात त्यांचे विचार जिवंत ठेवण्यासाठी, गरिबांचा वंचितांचा वाली आणि वाली बनण्यासाठी मी राजकारणामध्ये उभी आहे. हे तुमची उपस्थिती, हे तुमचं प्रेम, हे तुमचं जेसीबीनी फुलं टाकणं, हे तुम्ही धक्काबुक्की करणं, हे सेल्फी काढणं, हे फोटो काढणं, हे महिलांनी एवढ्या संख्येने उपस्थित राहणं, हे खूप खूप मोठी पुण्याई आहे. एवढी मोठी पुण्याई माझ्या झोळीत मावत नाही, इतकं प्रेम मला लोकांच्या माध्यमातून मिळालेलं आहे. आज सकाळी जेव्हा मी इथे येत होते तेव्हा माझ्या हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाला आणि मला थांबावं लागलं, कारण हेलिकॉप्टर बिघडल्यामुळे बरं झालं ते नंतर कळलं नाही, आधी उडायच्या आधीच कळलं. तर मग मला थांबावं लागलं, थांबल्यामुळे उशीर झाला. मग दुसरं हेलिकॉप्टर आलं. मी गाडीने जास्तीत जास्त किनगावपर्यंत येऊ शकले असते, पुढच्या सभा मग आटोपू शकले नसते. मग मी आत्ता जानवळीला पण आले, पण कुठं तुम्ही चाळीस किलोमीटरवर ते हेलिपॅड बनवलं होतं, इथे यायला पण मला उशीर झाला. पण त्या हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाला आणि सगळ्या महाराष्ट्रात ती बातमी झाली आणि सगळ्यांचे फोन, ताई तुम्ही विमानात प्रवास करू नका, ताई तुम्ही हेलिकॉप्टरमध्ये प्रवास करू नका, ताई तुमचा जीव आमच्यासाठी महत्त्व आहे, ताई तुम्ही आमच्या पालक आहेत. मला अरे मी इथंच आहे, अजून कुठं गेले मी, इतकं तुम्ही टेन्शन घ्यायला. हे टेन्शन यायचं कारण आहे, कारण आपल्यातून अजितदादा गेले, इतकं ते भयानक झालं, इतकं दुःख झालं, इतकं दुर्दैवी झालं, शत्रूला सुद्धा असा मृत्यू येऊ नये, इतकी वाईट ती वेळ होती की ज्याच्यामध्ये अजितदादा आणि त्यांच्या समवेतले विमानातले सर्वजण गेले. किती भयानक असेल, किती भय असेल, किती वाईट असेल. आपला पाय जरी घसरला तर आपल्याला दोन चार दिवस वाटतं की अरे आपण घसरून पडलो, घसरून पडलो, आपण हळूहळू चालतो, पण साक्षात विमानातून खाली कोसळून त्यांचा मृत्यू झाला. खूप वाईट हे झालं आणि ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देऊ. पण आता आपलं कर्तव्य आहे, आपले लोक आहेत, जिल्हा परिषदमध्ये उभे आहेत, पंचायत समितीमध्ये उभे आहेत. माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी, त्या माझ्या पक्षासाठी, राज्यामध्ये आमचं सरकार यावं, देशामध्ये आमचं सरकार यावं साठी रात्रीचा दिवस केला, हाडाची काडं केली. या लोकांना मी कधी कधीही विसरणार नाही. आणि आज त्यांना जर प्रचार माझा करणं, मी इथे येणं हे त्यांना शक्ती देणार असेल तर मला इथे येणंच आहे, मग भले काही हो. म्हणजे दुसरं हेलिकॉप्टर आल्यावर सगळ्यांचे फोन, माझ्या आईचा फोन, जाऊ नको तू, बाकीचे लोक काही सभा घ्यायलेत का, तूच एकटी आहेस का वगैरे. आता प्रत्येक आईला असंच वाटतं ना, आपलीच पोरगी जास्त काम करते, नाही तू जाऊ नको, मग तू गाडीने जा, तुला काय करायचं. म्हणलं अगं जे सभा ज्यांच्या मी घ्यायला चालले तिथे माझ्यासाठी लोक जमा झाले, त्या लोकांचा जीव भांड्यात पडेल जर मी गेले तर. तर ती म्हणली जाऊ दे, बापासारखी जिद्दी कुणाचंच ऐकत नाही आणि कशालाच भीत नाही. आता कशाला भ्यायचं? जीवनातलं सगळं सगळं मोठ्यातलं मोठं दुःख सुद्धा पाहिलं आणि सगळ्यात मोठं वैभव आणि सुख सुद्धा पाहिलं. कशाला भ्यायचंय? मी ते मी एकाच गोष्टीसाठी की पंकजा मुंडेची सभा लागली आहे आणि समोर लोक नाही आहेत. पंकजा मुंडेची सभा लागली आणि गर्दी नाहीये, लोकांचं प्रेम नाहीये, लोकांची उपस्थिती नाही, ही एकमेव भीती आहे. लोकांच्या नजरेच्या सिंहासनावरून माणसानी कधी उतरू नये, मला ईश्वराने एवढेच ईश्वराच्या चरणी प्रार्थना करते. मला माहिती आहे की तुमचं मन तयार आहे. माझ्या पक्षाचं चिन्ह काय? सात तारखेला काय? मग तुम्ही कुणाला मतदान करणार? एवढेच करणार का कमळाला मतदान? तुम्ही तुम्ही करणार आहेत ना? मग मला कशाला बोलवलं? कमळाला मतदानच करणार होते तर मला कशाला बोलवला? मी सगळ्या राज्यभर सभा घेते, कालही सभा घेतल्या, सहा सभा घेतल्या. या प्रत्येक सभेमध्ये मी लोकांना हेच विचारते, कुणाला मतदान करणार? म्हणते कमळाला. म्हणलं मला कशाला बोलवलं? तुम्हाला बघायचं होतं. तर मला काय बघायचंय? मला काय बघायचंय? बघण्यासारखं काही नाही. सगळा सकाळपासून असा चोथा होऊन जातो, असे तुडवतात. आत्ताच माझ्या पायावर इतकी जोरदार कोणतरी पैलवानाने पाय दिला रे बाप. तरी मी धडधाकट आहे, उंची पुरी आहे म्हणून बरे तुमच्यात भागते माझं. छोटी एवढी एवढी असते ना तर या गर्दीत तर गुदमरूनच मेले असते. मी उंच असल्यावर माझं टोकं वर राहते. आता माझ्या गाडीत बसलेले म्हणत होते तिकडे उतरा, इकडे उतरा, थांबा, हे डेंजर क्राऊड आहे, मला माहिती, मला सवय आहे, मी रोज सभा घेते. मी जर बाहेर निघाले मी अशी जुई बाणासारखी निघून जाईल, मला तुम्हीच तुडवून जाताल. ही परिस्थिती आहे. पण हे प्रेम आहे तुमचं. पायाला पाय पडला, फुलांचा मारा लागला, कोणी धक्का दिला, गाडीच्या दरवाज्यात पाय अडकला, काय दिवसभर माझं चालू असतंय. पण घरी जेव्हा जाते, जेव्हा मी स्नान करते, देवाचं नाव घेते, शब्द डो डोळे बंद करते, झोपते, मला खूप समाधान वाटतं की बाबा आपण कुणाचं वाईट केलं नाही.
आपण कुणाचं लुटलं नाही, कोणाचं मनात स्वप्नात देखील कुणाची स्पर्धा केली नाही. जे केलं ते सामान्य माणसासाठी काम केलं आणि ह्या सामान्य माणसासाठी काम केलं म्हणूनच आमचे मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले. कारण ते सामान्य आहेत, ते काय प्रधानमंत्र्याच्या घरी जन्मले नाहीत. त्यांचे वडील काही कोणते अधिकारी नव्हते, कोणते उद्योगपती नव्हते. चहा विकायचे रेल्वे स्टेशनवर आणि मोदीजी त्याच्याबरोबर आपल्या वडिलांना मदत करण्यासाठी ग्लास बीस चहा वगैरे द्यायचे. त्या गरीब माणसाने देशाचा प्रधानमंत्री होणं हे आहे कमळ आणि कमळाचं महत्त्व. हे शक्य नाही दुसऱ्या कुठल्या पक्षात, हे शक्य नाही आहे. गरीब घरचा एक माणूस या देशाच्या सर्वोच्च पदावर जाणं, हे आहे भारतीय जनता पार्टीचे संस्कार, हे आहे कमळ. त्या मोदीजींनी त्या लाल किल्ल्यावरून भाषण करणं आणि सांगणं, जे स्वातंत्र्य सत्तेचाळीसला मिळाल्यापासून दोन हजार चौदा पर्यंत कुणी नाही सांगितलं की गावागावात स्वच्छता अभियान करा, गावागावामध्ये शौचालय बांधा. इथे मावश्या आहेत आणि काही आज्या आहेत. आज्या सांगतील जन्मल्यापासून लग्न झाल्यापासून इथे आल्या, पण शौचालय होतं का गावात? आणि आता दोन हजार चौदा मध्ये सरकारच्या पैशाने बांधून दिलं. दिलं का नाही? मी जेव्हा दोन हजार नऊ ला प्रचाराला जायचे, गावात गेले की नाकाला पदर लावायचे आणि मग लो-, लोकांना वाटायचं नाकाला तुम्ही पदर लावता, आम्ही कसे राहतो. मग हळूहळू ते पदर बाजूला करायला सुरुवात केली, हळूहळू समजून घ्यायला सुरुवात केली. मी ग्रामीण विकास मंत्री झाले तेव्हा मोदीजींनी हे अभियान दिलं, या देशामध्ये पारितोषिक मिळालं तुमच्या लेकीला, सगळ्यात जास्त आपण स्वच्छता अभियान राबवलं. मोदीजींनी गरिबी बघितली आहे म्हणून प्रधानमंत्री आवास योजना केली की प्रत्येकाला या देशामध्ये हक्काचं घर पाहिजे. ज्याला स्वतःचं घरच नाही ना त्याला जगायची काही इच्छाच नसते ना. तो कशा रस्त्यावर प-, एखादा माणूस बघा पडवून असतो, कोणी त्याला खायला दिलं खातो, पण ज्याला स्वतःचं घर आहे त्याला जायला घर आहे वापस, स-, दिवसभर कष्ट करून परत घरी जातो, निवारा आहे ज्याला, म्हणजे त्याच्या निवाऱ्याची काळजी केली. प्रधानमंत्री आवास योजनेमधनं घरं दिली. तुमच्या गावामध्ये आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये हजारो घरं दिली असतील आणि त्याच्यावर बाई-, बायकोचं नाव घरावर दिले आहे का नाही? कोणाला झाले असतील ना प्रधानमंत्री आवासमधून. या माऊलीच्या खोकल्याची काळजी मोदीजींनी केली, कारण आई चुलीसमोर बसून स्वयंपाक करत होती म्हणून त्यांनी ते दुःख बघितलं, म्हणून उज्ज्वला गॅस योजनेतून तुम्हा सर्वांना गॅस सिलेंडर देण्याची त्यांनी सोय केली. शेतकऱ्याचे अश्रू त्यांनी पाहिले, कारण ते गरिबीतून आले. शेतकऱ्याला काही पिकलं नाही तर त्या बळीराजाला जो पिकवतो आणि सगळ्यांचे पोटा भरतो त्याच्या घरातल्या लेकरांना खाऊ घालायला नसतं. शेतकरी सन्मान योजना दिली की मान तो स्वतः उपाशी राहणार नाही. मिळतात ना शेतकरी सन्मान योजना आहे ना, टोपीवाले सगळे शेतकरी, बिना टोपीवाले पण शेतकरी जातात, जीन पॅन्टवाले पण आहेत, आहे ना, किती मिळतात?
किती कधी? दोन हजार महिन्याला ना? नाही, मग तीन महिन्याला. टोटल किती मिळतात वर्षाला? बारा रे, बारा. हिशोब तुमचा गडबड आहे, थांबा इकडे हिशोब बघू आपण. तुम्हाला लाड्या बहिणीनो, देवा भाऊच्या लाडक्या बहिणी, तुम्हाला किती मिळतात? पंधराशे वर्षाचे. आता मला सांगा, हे लगेच हसायला लागले, मागच्या सभेत होतात वाटतं. आता राखी पौर्णिमेला भाऊ किती देतो ओवाळणी? पाचशे. पाच हजार दहा हजार वाला कुणी आहे का? नाही, पाचशेच. आणि भाऊबीजेला पाचशे. माहेरी गेलात माहेरपणाला तर साडी बिडी आहे का? कितीची साडी? पाचशे. म्हणजे वर्षातून पाचशे रुपये राखी पौर्णिमेला, पाचशे रुपये भाऊबीजेला आणि पाचशे रुपयाची साडी दिवाळीला गेली तर, ते पण भाव आईबापाचं माहेर असेल तर, भाऊजाईच्या हातातलं मला माहित नाही असं आहे. हा, आम्हाला काही सख्खा भाऊ नाही, आम्ही काही कुणाचं जाच करायला मोकळे नाही. मला पंधराशे रुपये वर्षाला आणि इकडं महिन्याला, वर्षाला अठरा हजार. सख्खा भाऊ सख्खा माहेर सुद्धा पंधराशे रुपये महिन्याला देत नाही, वर्षाला देत नाही. याची काळजी कुणी केली? मोदीजींच्या संस्कारात वाढलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्र्यांच्या सरकारने केलेली आहे. इकडं बारा, इकडं अठरा, तुम्हाला त्याच्यामुळं बाराच आहेत. आणि तुम्ही नीट हिशोब करणार. तुम्ही म्हणाला सहा, कुणी म्हणाले दोन, तुम्हाला वाटतं ताईला माहीतच नाही. आता एवढं सगळं डायरेक्ट अकाउंटमध्ये येतं. हे डायरेक्ट अकाउंटमध्ये येत नव्हतं. दोन हजार चौदाला जनधन योजना आणली, नाही तर काँग्रेसचे नेते म्हणायचे आम्ही एक रुपया पाठवला दिल्लीतून तर गल्लीपर्यंत पंधराच पैसे होतात. पण आमच्या मोदींनी ही सोय केली की तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट डी बी टी तुमच्या अकाउंटमध्ये व्हावं, डायरेक्ट तुमच्या बँकमध्ये अकाउंटमध्ये ट्रान्सफर व्हावं, अशी व्यवस्था केली. आता हे सगळं करायचं, आवाज करायचं, तुमचं शौचालय बांधून द्यायचं, मुलांच्या आयुष्यमान योजना करायची. आयुष्यमान कार्ड असतील ना तुमच्या सगळ्यांकडे, आयुष्यमान कार्ड करायचं, पुन्हा आता मध्ये अतिवृष्टी झाली त्याचं पॅकेज द्यायचं, हे सगळं करताय हे सरकार. कारण हे सरकार गरीब कल्याणासाठी असणारं सरकार आहे. मग आता हे सरकार देशात आहे, देशातले लोक काय वेडे आहेत काय? तिसऱ्यांदा निवडून दिलं. पुन्हा देशात नाही, दिल्लीत आहे, हरियाणात आहे, मध्य प्रदेशमध्ये आहे, उत्तर प्रदेशमध्ये आहे, गुजरातमध्ये आहे, राजस्थानमध्ये आहे, आत्ताच पश्चिम बंगालमध्ये आहे आणि उद्या निवडणूक होणार आहे, सॉरी आत्ता बिहारमध्ये झालं, उद्या पश्चिम बंगालमध्ये निवडणूक आहे, त्याच्यातही येणारच आहे.
आपल्या महाराष्ट्रात आहे. आता सगळीकडे जर आमचं सरकार आहे तर आपण काय वेडे आहेत का काय दुसरीकडे मतं द्या? मागच्या वेळी मला सांगितलं तुमची सीट पाच हजारांनी निवडून आली काय भाजपची, मग तेव्हा सरकार होतंच आपलं, पण पाच हजारांनी आली. आता तो परत तिसऱ्यांदा झाले, आता ठ-, शिक्कामोर्तब झाले, आता तर पाचच्या वर निवडून आली पाहिजे ना, बरोबर आहे ना? मी तुम्हाला साधं उदाहरण देते. आपल्या आता इथे एखादी टाकी लावतो ना आपण, पाण्याची टाकी आपल्या घरावर, घर नवीन बांधलं टाकी लावतो वर, छान बाथरूम बिथरूम, आजकाल खेड्यात सुद्धा टाईल्स बिल्स लावून मस्त बाथरूम, ते वरंडा बिरंडा चांगलं बांधकाम करायले लोक, टीव्ही बघायले, देश बघायलेत, युट्यूब बघायलेत, हुशार व्हायले. आणि मग हे बांधलं आपण आणि वरती टाकीमध्ये भरपूर पाणी सोडलं आणि बाथरूमच्या नळापुढे बकेट ठेवली आणि नळ उघडून बसलो, पाणीच येईना. कशामुळे येत नसेल पाणी? विचारलं तर कॉन्ट्रॅक्टर पाईपलाईनच लावायची विसरला. आता जर टाकीत पाणी भरले, नळामध्ये समोर बादली ठेवली, पाईपलाईन नाही तर पाणी येईल का रे नळात? तसं मोदीजींनी टाकीत विकास भरून ठेवला, देवेंद्रजींनी विकास भरून ठेवला. तुम्ही जोपर्यंत जिल्हा परिषदची टाकीत तिथे पाईपलाईन नाही लावत तोपर्यंत तुमच्या घरात, तुमच्या बादलीत पाणी येणार नाही, विकासाचा गंगा तुमच्या दारात येणार नाही. आता सोलारचे बिल माफ केले की नाही? जे तुमचे पाय ह्याचे शेतीचे केले की नाही? कृषी पंपाचे केले की नाही? आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे कोविडमध्ये अगदी धान्य पुरवण्यापासून, मोफत वॅक्सिन देण्यापासून, जगाला वॅक्सिन देण्यापासून, चंद्रावर यान सोडण्यापर्यंत कुठलीही गोष्ट अशी नाही जी केली नाही. आत्ताच अमेरिकेच्या राज राष्ट्रीय अध्यक्ष, तुमचा विषय आता ह्या पोरांना कळत असेल, त्यांनी बा इंडियावरचे सगळे टॅ वाढवले होते टॅक्स, आता काल माघार घेतली. म्हणजे आत्तापर्यंत जगामध्ये भाजप भाजप नाही, भारताचा जे प्रधानमंत्री होते त्यांचे कुठे फोटो पण यायचा नाही जेव्हा जगात बैठक व्हायची, पण आपल्याला लाल कार्पेट घालून मोदीजींना स्वागत आहे. आता तुम्ही म्हणताल आम्हाला त्याचं काय, अरे तुम्हालाच असते मुद्रा योजना, तुम्हालाच आहे. आता ताई पशुसंवर्धन मंत्री आहे, मी आता ग्रामीण उद्योजक योजना करणार आहे. म्हणजे हे ग्रामीण भागातले मुलं, शिकलेले मुलं, त्यांना शे कुठे खेड्यात शहरात जायचं, छोटी नोकरी करायची, कुठेतरी पाच सहा जण एका खोलीत राहायचं, त्याच्यापेक्षा गावातच त्यांनी राहायला पाहिजे. आणि म्हणून आम्ही ग्रामीण उद्योजक योजना आणली. पन्नास टक्के सबसिडी आहे. आता मी काही लोकांना पैसे दिले, एक कोटी रुपयाचा उद्योग आहे, पन्नास लाख शासन देते, म्हणजे पन्नासच लाख तुम्हाला उभे करायचे. हे ह्याच्यापेक्षा काय पाहिजे अजून? आता काही ठिकाणी ऐंशी ऐंशी टक्के सबसिडी आहे. मग पोल्ट्री टाका छोटी, गोटरी टाका, छोटे छोटे उद्योग करा, डेअरी करा छोट्या छोट्या. ह्यासाठी आम्ही आता मोठी योजना आणतो या बजेटमध्ये, जेणेकरून पाच ते दहा हजार युवकांना आम्हाला स्वतः उद्योजक बनवायचंय.
काही नोकरी बिकरी मागायची नाही, नोकरी लावायची आपल्या हाताखाली दहा बारा लोकांना आणि मग यांना पाचशे रुपये नाही पाच हजार रुपयाची ओवाळणी द्यायची, बरोबर आहे की नाही? स्वतःच्या पायावर उभं करायचं. तर हे सगळं आम्ही विचार करतो, तळमळ करतो, कधी कुणी केली नाही. ही तळमळ आमच्यामध्ये मोदीजींच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या संस्काराने आलेली, म्हणून ही सगळी तळमळ आहे, म्हणून ही सगळी आपल्याला विनवणी करण्यासाठी आले. तुम्ही मतं तर देणारच आहेत असं गृहीत धरलो नाही, तुम्हाला हात जोडायला आलो, तुम्हाला विनंती करायला आलो की तुम्ही आमच्या पाठीमागे मतदानाचा आशीर्वाद उभं करा आणि आमच्या या सगळ्या उमेदवारांना कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. मला खंदाडे साहेब सांगत होते की त्यांनी त्यावेळी कसे साठवण तलाव वगैरे केले, आता परत करायचे. ते तुम्ही जे करायचं त्याच्या मागे मी उभीच आहे. गावाच्या परवानग्या आणा, पाणी पुरवठ्याचा तुम्ही परवानगी आणा. आमचे मालक देशमुख, सगळे मालक असतात देशमुख लोक, हां, आम्ही चालक, तुम्ही मालक. हे सगळे लोक किती मी आता लहानपणापासून बघायला यांना, मी लहानपणापासून बघायला हे तसेच आहेत, काहीच बदल नाही ना आबामध्ये बदल आहे ना खंदाडे साहेबांमध्ये बदल आहे. ते तशीच टोपी, तशीच तब्येत. मलाच वाटायला की मीच म्हातारी झाली. आता होईलच ना, मला दोन तीन वर्षात सून येईल, आता म्हातारीच आहे मी, काय लहान नाही का? पण जे पण माझ्या आयुष्याचे क्षण आहे, आत्ताच माझे हेलिकॉप्टरमधून मला कोणतरी विचारलं पत्रकारांनी, ताई तुम्हाला भीती नाही वाटली का? म्हणजे नाही वाटली. कशाची भीती वाटणार आहे? एवढ्या आशीर्वादांचं कवच माझ्याबरोबर आहे. श्वासाच्या शेवटच्या श्वासापर्यंत, शरीरात शेवटचा श्वास असेपर्यंत तुमची सेवा करण्याचा मी वचन दिलेलं आहे. मुंडे साहेब सांगायचे, मी थकणार नाही, मी रुकणार नाही, मी कुणासमोर कधीही झुकणार नाही. आणि ते सांगायचे, मी रुकणार नाही, मी मातणार नाही, मी घेतला वसा टाकणार नाही. त्यामुळे मी घेतला वसा टाकणार नाही, माझ्या पक्षाच्या संस्काराचा वसा टाकणार नाही. बाप अटल बिहारी वाजपेयी यांनी आणि आमच्या पंडित दीनदयाळ उपाध्यायांनी अंत्योदय हे समोर ठेवून ह्या पाया रोवलेला आहे. त्याच्यावर आता शिखर चढवण्याचं काम मोदीजींनी केले. कोणतंही वचन ठेवलं नाही. श्रीरामाचं मंदिर बांधलंय, काशी विश्वनाथ केलंय, कोणतंही विषय ठेवलेला नाही, कोणतंही वचन ठेवलेलं नाही. त्यामुळे तुमच्याही विकासाचं वचन आम्ही पूर्ण करू, त्या संस्कारात आम्ही वाढलेलो आहोत, एवढंच तुम्हाला या निमित्ताने मी सांगते. सात तारखेला आपण आपल्या भावाला मतदान घेण्यासाठी नवऱ्याला वेठीला धरा. तुम्ही जर तुमचे काढलं शक्ती कार्ड, शक्तीचं रूप झालं ना तर सगळे देव घाबरतात.
हां, आणि त्यामुळे तुम्ही ते रूप काढा. आपला भाऊ किडका मिडका कसे असला आपल्याला फार अभिमान असतो. ए माझ्या भावाला काही बोलायचं नाही, मी भावाला सांगेन. तसं आता सांगा, माझा भाऊ आहे मुख्यमंत्री, त्यांचा पक्ष आहे भाजप, ते कमळ आहे. तुम्ही मतदान करायचं, मगच घरात नाश्ता करायचा, त्याच्याशिवाय करायचा नाही. करून ठेवायचा पण वाढायचा नाही. कळलं ना? बरोबर आहे ना? करून घेणार ना मग मतदान? कोण कोण मतदान करणार भाजपला? दोन्ही हात वर करा, हाताच्या मुठी आवळा आणि माझ्याबरोबर अशी जोरात घोषणा द्या. पहिले मी जे घोषणा देते त्या घोषणा माझ्या नंतर द्या. छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, माझ्या भारतीय जनता पार्टीचा, माझ्या भारत मातेचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.